सुरत बायपास रोड परिसरातून 10 किलो गांजासह एकाला धुळे शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने सुरत बायपास रोडवरील चक्करबर्डी परिसरात मोठी कारवाई करत जवळपास 2.5 लाख रुपये किमतीचा 10 किलो गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी एक इसमाला ताब्यात घेण्यात आले असून आणखी दोन जणांचा सहभाग समोर आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. चक्करबर्डी येथील पाण्याच्या टाकीजवळ गांजाची विक्री होणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर धुळे शहर पोलिसांचे एक पथक त्या ठिकाणी पाळत ठेवून होते. दुपारी सुमारास गणेश सुरेश सिंग परदेशी, राहणार बुंदेलपुरा, नांदगाव रोड, येवला, नाशिक हा इसम गांजासह त्या ठिकाणी आल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 2,50,000 रुपये किंमतीचा 10 किलो वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार रविकिरण राठोड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. प्राथमिक चौकशीत परदेशी याने हा गांजा सुनील पावरा, राहणार पिरपाणी, शिरपूर याच्याकडून खरेदी केला असून तो विष्णू बडोदे उर्फ पंडोरे, राहणार तार गल्ली, येवला, नाशिक याला देण्यासाठी घेतल्याची कबुली दिली आहे. सदर कारवाईत धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार कुंदन पटाईत, राहुल सोनवणे, गौरव देवरे, महेश मोरे, राकेश मोरे, धम्मपाल वाघ, तुषार पारधी, प्रशांत नाथजोगी, योगेश ठाकूर, अमित रणमाळे व अमोल पगारे यांनी सक्रिय सहभाग घेतला. या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवर तत्परता व दक्षतेने पाळत ठेवत कारवाई पार पाडली. सदर गुन्ह्याचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा पाटील करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक 8/5/2025 रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत धुळे बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टाफसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 2,50,000 रुपये किमतीचा 10 किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा API Varsha Patil madam हे करीत आहेत.